मज ना ठाऊक. मज ना ठाऊक कोण होती ती, कुठून आली अन कुठे चालली. वाट दोघांची एकच होती, पण वेगळी होती विचारांची गती. नजरेतून ती देखील काहीतरी सांगत होती, पण का कुणास ठाऊक तिच्या मनात कसली तरी होती भीती, जी माझ्या मनाला कळाली. पण पापण्यांच्या आडून एक गोष्ट घडली. मित्रांनो, मज ना ठाऊक हे प्रेम तर नव्हते ना, कारण तिच्या हृदयाची ओढ स्पर्श करून गेली या मना. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.